मौज मस्ती नशेसाठी मेडिकलचे शटर उचकटून चोरी करणारे दोघे अल्पवयीन मुलांना कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी ताब्यात घेत त्यांची रवानगी बाल सुधारगृहात केली आहे. शनिवारी रात्रीच्या सुमारास त्यांनी माजी आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या मेडिकलचे शटर उचकटून मेडिकलमधून रोकड चोरी केली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करत अवघ्या काही तासात चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना शोधून त्यांना ताब्यात घेतलं आहे. हे दोघं अल्पवयीन मुलं मौज मस्ती व नशा करण्यासाठी चोरी करीत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ज्यांनी या दोन मुलांना चोरी करायला भाग पाडलं त्या आणखी एका आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.
दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीसच्या रात्री अ, एक मेडिकल स्टोअर अ, मध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये अ, मालक श्री निलेश शिंदे आणि आप्पासाहेब शिंदे यांचं ते मेडिकल स्टोअर होतं आणि सदरच्या medical store Lakshmi medical and general स्टोअर्समध्ये shutter उचकटून अ, चोरी झाली होती. त्यामध्ये दहा हजार पाचशे रुपयाच्या <clears throat> cash आणि काही मेडिसिन्स चोरी गेले होते. त्या संदर्भात अ, अवघ्या दोन तासामध्ये आमच्या डीबीच्या लोकांनी अ, विधिसंघर्षित दोन बालक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांच्याकडनं कॅश आणि मेडिसिन्स जे आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत आणि अ, दोन्हीही अ, विधिसंघर्षित बालकांना अ, माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे आणि सध्या ते अ, त्या आदेशाप्रमाणे बाल याच- याच्यात आहेत.
काय यांचे मोडस काय?
हे शटर उचकटून अ, गुन्हे करतात. अ, त्यापैकी एक जण जो आहे तो पहिल्यांदाच आलेला दिसून येतो, तर अ, दुसरा जो विधिसंघर्षित बालक आहे त्यांनी हे दोन ते तीन वेळा अ, केलेलं आहे आणि म, त्या प्रकरणात गुन्हे दाखल असतील तर त्या संबंधित पोलीस स्टेशनला कळवण्यात येत आहे.
Bureau report Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.